मिली गेल मनाय तिथे पण आणि कन्फर्म नाही हा जग मी जग बस पलटी झाली हो कुठल्या डेपोच्या डेपो काय दिसणार आहे कुठलाय मोठा ऍक्सिडेंट झालाय घाटामध्ये एम्ब्युलन्स मध्ये पब्लिक जवळ जवळ नाही म्हणलं तर साठ पब्लिकाच्या वर आहे पोलीस गाडी मध्ये अँब्युलन्स मध्ये आणि बस मध्ये घेऊन चालले ते घाटात झालाय गेलो गेलो घटनास्थळीच आहे काय हा घटनास्थळीच आहे